नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय म्हणजे, जसे की आपणा सगळ्यांना माहीत आहे की जे जनावरे असतात, जसे की गाय, म्हैस, बैल, तर यामध्ये आपण इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस इंजेक्शन, सबकट इंजेक्शन लावतो. हे रूट आपला सगळ्यांना परिचित आहे आणि सगळ्यांना माहीत आहे. पण खास करून शेळीमध्ये आपण मानेत जे इंजेक्शन देतो तर त्याऐवजी आपण शेळीच्या मागच्या पायामध्ये सुद्धा इंजेक्शन देऊ शकतो. आणि जे इरिटंट ड्रग असतात, जसे की ऑक्सिटेट्रासायक्लिनसारखे अँटीबायोटिक हे खूप इरिटंट असतात, तर अशासारखे ड्रग्ज जर आपण मानेत दिले तर शेळ्यांना खूप त्रास होतो. तर हा त्रास वाचवण्यासाठी आपल्याला ज्यावेळेस डीप इंट्रामस्क्युलर इंजेक्शन द्यायचे असते तर आपण तिच्या मागच्या पायामध्ये, शेळीच्या किंवा बोकडाच्या मागच्या पायामध्ये इंजेक्शन देऊन जे इरिटंट ड्रग आहे ऑक्सिटेट्रासायक्लिनसारखे आणि इतर जे इरिटंट ड्रग आहेत, तर शेळीला होणाऱ्या त्रासापासून आपण वाचवू शकतो. आणि आपल्याला ज्यावेळेस एखाद्या वेळेस चार किंवा पाच असे इंजेक्शन लावायचे असतात तर आपण मानेमध्ये काही इंजेक्शन लावून पायामध्ये सुद्धा इंजेक्शन लावू शकतो. तर ते इंजेक्शन आपण कशा प्रकारे लावायचे, त्याची योग्य पद्धत काय आहे? कारण आपण शेळीला जर चुकीच्या पद्धतीने पायामध्ये इंजेक्शन दिले तर शेळीचा पाय पॅरालाइज होऊ शकतो. तर यासाठी त्याची योग्य पद्धत काय आहे हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर ज्या वेळेस शेळी आजारी पडते तर त्यावेळेस आपल्याला बरेचदा कधी कधी सबकट, I V, intramuscular तिन्ही रूटने इंजेक्शन द्यावे लागतात. तर आपण जास्तीत जास्त मानेमध्ये जे सब इंट्रामस्क्युलर इंजेक्शन असते ते मानेमध्ये आपण प्रेफर करतो आणि सगळेजण जवळपास मानेमध्येच इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देतात. सबकट इंजेक्शनसुद्धा मानेच्या चमडीमध्ये देतात.
तर याच्या व्यतिरिक्त आपण जे I V injection लावतो, जुगलार वेनमध्ये आपण लावत असतो, पण शेळ्यामध्ये बऱ्याच शेळ्या अशा असतात की ते मानेमध्ये इंजेक्शन लावू देत नाही, सारखी हालचाल करतात, उड्या मारत असतात, त्यामुळे मानेमध्ये इंजेक्शन द्यायला अडचण जाते आणि अशा वेळेस आपण तिच्या पायामध्ये सुद्धा इंजेक्शन लावू शकतो. तर बरेचदा आपल्याला कधी कधी तीन चारपेक्षा जास्त इंजेक्शन लावायचे असतात, तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला मानेच्या व्यतिरिक्त आपल्याला अशी एखादी जागा हवी असते की जिथं आपण इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देऊ शकतो. तर ती योग्य जागा म्हणजे शेळीच्या मागच्या पायामध्ये आपण इंजेक्शन लावू शकतो आणि योग्य पद्धतीने लावू शकतो, जिथे काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा प्रकारे आपण बघू शकता की शेळीचा मागच्या पायाचा जिथं मी अंगठा ठेवलेला आहे तर तिथे गॅप असतो, तर तिथे दोन मसल जुळतात, तर त्या दोन मसलच्या मध्ये एक नर्व असतो, म्हणून त्या गॅपमध्ये जिथे माझा अंगठा आहे तिथे कधीही इंजेक्शन टोचायचे नसते आणि त्याच्या मागच्या बाजूला आपल्याला इंजेक्शन टोचायचे असते. आणि आपल्या निडलची जी डायरेक्शन असते ती एकतर आपल्या मागच्या बाजूला ठेवायची, शेपटीकडे ठेवायचे असते निडलचे टोक, किंवा वरच्या बाजूला ठेवायचे असते. आणि एवढे आपल्याला लक्षात ठेवायचे असते की जो गॅप आहे जे मी आता आपल्याला दाखवला, जिथे माझा अंगठा होता, तर तिथे आपल्याला आपण जर शेळीचा पाय पकडला तर क्लिअर आपल्याला गॅप जाणवतो. तर त्या गॅपमध्ये आपण पुन्हा बघू शकता की कशा प्रकारे मी अंगठा ठेवलेला आहे. त्या अंगठ्याच्या मागच्या साईडला म्हणजे शेपटीकडच्या बाजूला आपल्याला निडल टोचायचे आणि निडलचे डायरेक्शन जसे मी बाहेरच्या दिशेला ठेवले तसे बाहेरच्या दिशेला ठेवायचे आहे. म्हणजे शेळीने उड्या जरी मारल्या तरी आपली निडल त्या नर्वला डॅमेज करणार नाही. आणि कारण काय असते की जर आपण त्या गॅपमध्ये निडल टोचली किंवा शेळीने उड्या मारल्यानंतर ती निडल जर त्या गॅपमध्ये गेली आणि नर्व डॅमेज झाला तर शेळी ही पॅरालाइज होऊ शकते. तिचा मागचा जो पाय आहे, ज्या पायामध्ये आपण इंजेक्शन दिले तर तो पाय पॅरालाइज होऊ शकतो. तर हे सगळे टाळण्यासाठी आपण जर योग्य काळजी घेतली, म्हणजे योग्य पद्धत आपल्याला जर माहीत असली तर काहीही अडचण या ठिकाणी येणार नाही. आणि आपल्याला जर जास्त इंजेक्शन लावायचे आहे किंवा जे इरिटंट इंजेक्शन ड्रग्ज असतात, तर जसे की ऑक्सिटेट्रासायक्लिन सारखे किंवा आणखी भरपूर ड्रग्ज आहेत जे इरिटेशन करतात, तर अशा वेळेस आपल्याला ड्रीप इंट्रामस्क्युलरही आपण इंजेक्शन देऊ शकतो आणि जिथे काहीही प्रॉब्लेम होणार नाही या पद्धतीमुळेही इंजेक्शन आपण अशा प्रकारे देऊ शकतो. तर आपण बघू शकता की मी या शेळीला तीन इंजेक्शन लावलेले आहेत. तर कशा प्रकारे आपण शेळीला मागच्या पायामध्ये इंजेक्शन लावू शकतो या व्हिडिओवरून आपल्या लक्षात आले असेलच. तर मानेमध्ये इंजेक्शन लावणे ही कॉमन आहे, तर त्यामुळे मी मानेमध्ये इंजेक्शन लावतानाचा व्हिडिओ आपल्याला किंवा इथे मी लावू शकत होतो पण लावला नाही. धन्यवाद.